जय दत्तगुरु.
जय दत्तगुरू. माझं नाव ग गौरव पवार.
हा, काय अं, नाव सांगा. पूर्ण नाव सांगा.
गौरव प्रमोद पवार.
अं, कुठून आलात?
आम्ही अंमळनेर, जळगाव जिल्हा.
काय त्रास होता सर तुम्हाला?
मला पायांना मुंग्या येत होता. मला दोन तीन वर्षापासून चालायला खूप त्रास होत होता. बिना चपलांचं चालता येत नव्हतं. पाय असे भरलेले सारखे राहायचे आणि सूज असायचे पायात.
तुम्हाला असं पायरी वगैरे चढता येत होती का?
नाही, पायरी व्यवस्थित चढता येत नव्हतं. गुडघे दुखायचे, खाली बसून उठता येत नव्हतं, मांड्या वाढता येत नव्हत्या, बाईक वगैरे चालवता येत नव्हते मला.
पायाला स्पर्श,
हां, स्पर्श केलेलं पण सहन नव्हतं.
दुसऱ्यांना जरी अंगाला स्पर्श केला तरी सहन नव्हतं, तेवढ्यापर्यंत पेन होता तुम्हाला.
हां, सहन होत नव्हतं मला. हा.
आता ही दुसरी सेटिंग, पहिली सेटिंग होऊन किती दिवस झाले साधारण?
मला ब तेरा चौदा दिवस झाले.
चौदा दिवस. किती फरक वाटला सर तुम्हाला?
मला जवळजवळ तीस चाळीस टक्के फरक पडला पहिल्या ह्याच्यामध्ये. आता पण पाय मोकळे जाणवत आहे.
त्याच्या दवाखान्यात काय केलं सर?
दवाखाने मी भरपूर केले, धुळ्याला काय, जळगावला काय, अंमळनेरला काय, बरं ऑर्थो फिजिशियन वगैरे केले, पण मला तिथं काहीच फरक पडत नव्हता.
तुमचं असं बिना चपलाचं घरामध्ये पण चालणं शक्य नव्हतं.
नाही, तेव्हा घरा घरामध्ये चालायचो, पण एवढा त्रास हो म्हणजे त्रास खूप होत होता मला.
पहिल्यांदा आली तेव्हा तुम्ही अं, पायरी वगैरे चढणं हे खूप प्रॉब्लेम वाटतो.
हो, तेव्हा त्रास होत होता मला.
ठीक आहे बरं का, thank you. नाव सांगा काका तुमचं.
माझं नाव गोपाल मुरलीधर पवार. मी पण अंमळनेर तालुक्यातलाच आहे. अ, मी सेकंड वेळा तुमच्याकडे आलो.
हां
पहिल्याच टायमाला मला पन्नास साठ टक्के रिलीफ मिळाला.
हां
याच्या आधी मला म्हणजे आठ नऊ वर्षापासून अ, गुडघ्याचा त्रास होता.
हां
नंतर कमरेचा त्रास चालू झाला.
हं,
पहिल्या टायमाला मी अ, कमरेची सेटिंग केली, त्याच्यामध्ये मला शंभर टक्के फरक पडला.
हं. आता गुडघ्याची घेतली आपण.
आता गुडघ्याची सेटिंग केली, आता मी मला चांगलं फील जाणवत आहे.
हं. तर इथनं तुमच्या आता अं, पुतणे आहेत ना?
हो, हा माझा पुतण्या आहे.
काय त्रास होता त्यांना?
या मुलाला बिलकुल म्हणजे चालता येत नव्हतं. पॅन्ट पायामध्ये पॅन्ट घालता येत नव्हती. पायाला कुठल्याही दुसऱ्या माणसाने स्पर्श केला तरी सुद्धा त्याला सहन होत होत नव्हतं.
असं कपड्याचा स्पर्श सुद्धा सहन होत.
हो, कपड्याचा सुद्धा स्पर्श तो सहन करू शकत नव्हता.
हां
तर आपल्याकडे पहिल्या सेटिंगला त्याला तो म्हणजे बराचसा फरक पडला.
हां
म्हणजे आता चांगला चालतो तो अं, आणि व्यवस्थित आहे आता.
हां हां. स्पर्श वगैरे सहन होतो ना आता कपड्याचा?
हो, स्पर्श वगैरे सर्व आ- जे दुखणं आहे ते दूर झालं.
हं. इतर त्यांच्यासारख्या पेशंटला काय सांगू इच्छिता, दत्त पेशंटला?
तर एक वेळा इथं नक्की भेट द्या तुम्ही, नक्की तुम्हाला आराम मिळेल.
हां.
हो.
Datta Ashram Chondi म्हणून.
Thank you, thank you. Datta Ashram.